सुरेखा सचिन पवार.
शासनाच्या धोरणानंतर महिला सबलीकरणाचा एक नवा आयाम ग्रामीण भागाला मिळालाय. महिलांना ग्रामपंचायतीत काम करण्याची संधी मोठ्या प्रमाणात मिळाल्यानंतर सुशिक्षित महिला ग्रामपंचायतीचा कारभार मोठ्या आत्मविश्वासाने करू लागल्या आहेत. ग्रामीण भागातील अनेक महिलांनी गाव, तालुका, जिल्हा, राज्य पातळीवर नेतृत्व केलंय. त्यानुसारच वाटचाल करणाऱ्या कराड तालुक्यातील शिवाजीनगरच्या सरपंच सुरेखाताई सचिन पवार यांनी लोकसहभागातून गाव कारभार करताना विकासावर भर देत अल्पावधीतच आदर्श सरपंच म्हणून नावलौकिक मिळवलाय. सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये सुरेखाताई पवार यांची शिवाजीनगरच्या सरपंचपदी निवड झाली. माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील आणि माजी पालकमंत्री बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पती सामाजिक कार्यकर्ते सचिन पवार यांच्या साथीने सुरेखाताईंची यशस्वी वाटचाल चालू आहे.
नमस्ते, मी सुरेखा सचिन पवार, शिवाजीनगरची सरपंच. हे विकास कामे करण्याची संधी मला माझ्या गावाने दिल्याबद्दल मी गावाचे आभारी आहे. तसेच ग्रामस्थ, महिला तसेच ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य यांची मी आभारी आहे. आज याबद्दल अ, प्रभात न्यूजची मी आभारी आहे.
मी शिवाजीनगरचा सदस्य. प्रभातच्या टीमचं आभार मानतो मी अगोदर आणि त्यांनी आमच्या सरपंच सो सुरेखा सचिन पवार यांना आदर्श पुरस्कार देऊन त्यांच्या कामाची दखल घेतली, त्याबद्दल त्यांचं प्रथम आभार मानतो. धन्यवाद.